लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात दीड हजारांचा हप्ता जमा झाला की नाही कसं तपासायचं? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचे हप्त्याचे काय झाले हे योजनेतील लाभार्थी आता विचारत आहे. पैसे आले की नाही, आले तर ते कसे समजायचे आणि नाही आले तर कधी येतील ते कुठं पाहायचे, हे प्रश्न अद्याप कायम आहेत. सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणाची प्रत्येक महिन्यासाठी एक ठोस तारीख नसल्याने ही समस्या उद्भवत आहे. लाडकी बहीण योजनेच्या कोट्यावधी लाभार्थी आता जूनच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रातील दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटीहून अधिक महिलांसाठी सरकारने स्पष्टता अद्याप दिलेली नाही. पण संकेत असे आहेत की जून दोन हजार पंचवीसचा पंधराशे रुपयांचा बारावा हप्ता चार दिवसाच्या आत किंवा त्यापुढे काही दिवसात वितरित केला जाणार आहे. यामुळे आता लाभार्थी लाडक्या बहिणींना या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी महिलेला दीड हजार रुपयांचा हप्ता दिला जातो, पण बहुतांश वेळी तो जमा झाला की नाही हे देखील अनेकांना लवकर कळत नाही. त्यामुळेच आम्ही लाडकी बहीण योजनेचा बँक खात्यात हप्ता आला की नाही हे तपासण्याच्या काही पद्धती सांगणार आहोत. या सर्व स्टेप्स वापरून तुम्ही बँक खात्यात पैसे जमा झाले की नाही हे तपासू शकतात. तर खात्यात दीड हजार रुपये जमा झाले की नाही हे कसं तपासायचं? तर सर्वप्रथम तुम्ही नारी शक्ती ॲप डाउनलोड करा. गुगल प्लेवरती हे तुम्हाला ॲप मिळून जाईल. हे ॲप महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या अर्ज आणि मंजूर यादीसाठी खास विकसित केले आहे. याची लॉग इन प्रक्रिया कशी आहे? ॲप उघडल्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करा. ओ टी पीद्वारे पडताळणी पूर्ण करा आणि लाडकी बहीण योजना पर्याय निवडा. ॲपच्या मुख्य पानावर मंजूर यादी किंवा अर्जाची स्थिती हा पर्याय शोधा. तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार कार्ड क्रमांक टाकून यादीत तुमचे नाव आहे का ते पहा. तर यानंतर पोर्टलवर तपासणी कशी करायची हे तुम्ही नीट ऐकावं. यासाठी शासनाने अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. ती website Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in असे आहे.
यावर लॉग इन करा. पर्यायावर क्लिक करा. मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा आणि मंजूर यादी विभागात जा आणि तपासा. या संदर्भात आवश्यक माहिती म्हणजे दोन्ही ठिकाणी यादी तपासताना तुमच्याकडे अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक असणे गरजेचे आहे, जेणेकरून प्रक्रिया जलद होईल. ॲप आणि पोर्टलवर मंजूर यादी नियमितपणे अद्ययावत केले जाते, त्यामुळे नवीनतम माहितीसाठी वारंवार तपासणी करा. ऑफलाईन पर्याय जर आपल्याला पाहिजे असेल, जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा सेतू सुविधा केंद्रात जाऊन मंजूर यादीची माहिती मिळवता येते.